आपल्याकडनं एक रिक्षा चोरी गेली होती आणि त्याचा तपास चालू होता. त्या गुन्ह्यामध्ये आरोपी जमीर अब्दुल कादिर शेख गुड्डू हा पुण्यातील आरोपी अटक झालेला आहे आणि सदरचा गुन्हा उघडकीला आलेला आहे. त्याबरोबरच त्याच्याकडे आणखीन 2 गुन्हे उघडकीला आले आहेत. 3 रिक्षे एकूण चोरीला गेले आहेत, त्यापैकी 2 रिक्षे रिकवर आहेत आणि एक रिक्षा जो आहे तो अद्याप रिकवर होणं बाकी आहे, परंतु गुन्हा उघडकीला आलेला आहे.
कोण आहे सर याचा ट्रॅकिंग काय आहे?
सदरचा आरोपी हा कोंढवा पुणे येथील राहणारा आहे आणि त्याची मोडस आहे की तो जेलमधून सुटला की रिक्षांची चोरी परत करतो आणि त्यांनी अशाच प्रकारे इथच्या 3 रिक्षांची चोरी केलेली आहे. या दुसरं मोबाईल का?
मोबाईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.